आत्ताच नुकत्याच आपल्या तालुक्यामध्ये मुंबईहून ज्या नियुक्त्या झालेल्या आहेत दोन, त्यामध्ये आपले निलेश भाऊ महाजन यांची तालुका प्रमुखपदी निवड झाली आहे आणि विधानसभा क्षेत्रप्रमुखपदी उल्हास भाऊ भारसके, जे आपले तळवेलचे ग्रामपंचायत सदस्य, त्यांचे मिसेस सध्या सरपंच आहेत आणि त्यांच्यामुळे सेनेला आपल्याला अजूनच आपली बळकट होईल अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि शहर प्रमुख जे आपले झालेले सुनील भाऊ भोई यांचंही मी अभिनंदन करतो आणि त्यांनी शहर प्रमुख झाल्यानंतर प्रथमच अशा प्रकारची मिटिंग घेतली, याबाबत मी त्यांचं अभिनंदन करतो आणि अशाच मिटिंग आपल्या आता होत राहो. आणि याचं जे काही म्हणजे आपले विलास मुळे आहेत, निलेश भाऊ महाजन आहे, उल्हास भाऊ आहे, आपले विद्यार्थी सेनेचे, युवा सेनेचे चंद्रकांत पाटील आहेत, सुनील भाऊ आहेत, यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली अशाच मिटिंगा व्हाव्यात, कारण आता विधानसभेच्या निवडणुका फार जवळ आलेल्या आहे, प्रत्येकाला माहीत आहे. संघटना आपल्याला बळकट करावीच लागेल. फक्त जय महाराष्ट्र म्हणून आपल्याला काम चालणार नाही. आपल्याला संघटना परत बिलकुल जमिनीपासून स्टँड करायची. त्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपली आपली जिम्मेदारी, मी काय करू शकतो, कुठपर्यंत माझी कुवत आहे, ही त्यांनी लावून संघटनेसाठी काम होईल तेव्हाच कुठंतरी आपण वरती बार्गेनिंग करू शकतो, आपली सीट मागवू शकतो, इथं काहीतरी करू शकतो. तसं जर नाही झालं तर आपल्याला परत कोणातरी परक्या व्यक्तीच्या प्रचारासाठी प्रवृत्त केल्या जाईल आणि मग आपले 5 वर्षभर एकही काम होत नाही, आपण भांडत राहतो आणि त्या भांडणाच्या लफड्यामध्ये संघटना अजून आपली कमकुवत होत जाते. संघटना जर आपल्याला बळकट करायची, सर्वप्रथम आपला लोकप्रतिनिधी वर पाहिजे. लोकप्रतिनिधी वर राहील तर आपण आपण म्हणजे ग्राउंड लेवलवर काम करतो.
तसेच माझी विधानसभा क्षेत्रप्रमुख नियुक्ती केली त्याबद्दल मी उद्धव साहेब आणि पक्षाचे श्रेष्ठ जी आहेत मंडळी त्यांचेही आभार मानतो. निलेश भाऊ यांचेही आभार मानतो की पक्ष बळकटीसाठी मजबूत करण्यासाठी मला जी संधी दिली आणि जबाबदारी दिली, ही म्हणजे केलवण्यासाठी ही मंडळी मला नेहमी सहकार्य करेल आणि मी त्याप्रमाणे पद्धतीने शिवसेनेचं काम करेल. शिवसेनाचं काम करत असताना जे मतभेद आहे, जे वेगवेगळे आता ह्या भुसावळ मतदारसंघाचा विचार केला तर आमदार खासदार ह्या ज्या आहेत, हे जे चेंजेस झाले ह्या चेंजेसमध्ये कार्यकर्ते विखुरल्या गेलेली, त्यांची वैचारिकता विखुरल्या गेलेली, अभ्यासपूर्ण कार्यकर्ते असल्यावरही त्यांना समजून नाही राहिलेले की काय कोणत्या पद्धतीने काम करायला पाहिजे आपण.
आजची ही जी मीटिंग आज वरणगाव शहरापुरती मर्यादित लावलेली होती. आमचे शहरप्रमुख सुनील भाऊ भोई यांच्या आग्रहास्तव आज इथे मीटिंग लावलेली आहे. ते मीटिंग लावण्याचा उद्देश हे एकच आहे की आज आपण गेल्या 15 ते 20 वर्षापासून शिवसैनिक वंचित आहे. आपण दुसऱ्यावर निर्भय राहत आलो, पण यापुढे आपण निर्भय दुसऱ्यावर राहू नये हीच एक अपेक्षा आमच्या मनामध्ये आहे. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये जे काही तालुका प्रमुख झाले, नंतर जिल्हा प्रमुख झाले, त्यांनी आपली संघटना वेठीस धरली आणि ते संघटना सोडून गेले. आपल्याजवळ जो काही येणारा काळ आहे, विधानसभा आपल्या डोळ्यासमोर आहे आणि विधानसभेला जर ही सीट जर शिवसेनेला आपल्याकडे इलेक्टेड भेटली, तिकीट जर आपल्या उमेदवारास भेटलं आणि आपली जर एकी तिथे दिसली तरच ते तिकीट आपल्याला भेटू शकणार आहे. आणि आपण येत्या काळामध्ये ती विजयश्री खेचून आणल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी माझ्यातर्फे तरी आश्वासन देतो.
आपल्याला कार्यकर्त्यांना मार्ग दाखवायचा आहे आणि मार्गदर्शनाकरता आम्ही बसलेलोच आहे. शिवसेनेमध्ये आम्हाला पद असो नको असो, आम्ही काम केलेलं आहे आणि करत राहणार आहे शेवटपर्यंत. मरताना सुद्धा आमच्या अंगावर भगवी शालच राहणार आहे. थोडा हे आम्ही देऊ. दुसरी गोष्ट, आता <clears throat> आजच्या मिटिंगचा मला एक अभिमान वाटतो, गर्व वाटतो की तुम्ही उपजिल्हा प्रमुख म्हणून मला बोलवलं आणि माझा सन्मान केला, त्याबद्दल मी तुमचं फार फार आभारी आहे शहरप्रमुख साहेब. कारण काही दिवसापूर्वीपासून माझ्या उपजिल्हा प्रमुखच्या ह्याच्यावर थोडं हे होतं. चला, काही हरकत नाही, आपली घरातली गोष्ट आहे, घरात विसरायची असते. तुम्हाला सर्वांना तिघांनाही माझ्या शुभेच्छा आहे. तालुका प्रमुख निलेश महाजन, उल्हास भाऊ विधानसभा क्षेत्र प्रमुख, सुनील भाऊ भोई उर्फ मंट्या भाऊ आमचा, यांना आमच्या हार्दिक शुभेच्छा आहे आणि यांच्यावर काम करायची आम्ही शेवटपर्यंत बांधील आहोत.
मार्गदर्शन केलं आहे ते खरंच वाखाणण्याजोगं आहे आणि त्याचा नक्कीच येणाऱ्या काळात आम्ही फायदा करून घेणार आहे. आणि पक्षाने आज माझ्यावर जी जबाबदारी दिली आहे वरणगाव शहराची, मी पक्षात आदरणीय उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांचाही आभार मानतो, राऊत साहेब यांचेही आभार मानतो आणि तुम्हा सर्वांचे जेही ज्येष्ठ आपले नेते मंडळी आहे यांच्या सर्वांचे आभार मानतो. आणि तुम्ही वेळात वेळ काढून आजच्या बैठकीला जे हजर राहिले त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो.